नमस्कार, आपल्या आवडत्या SS Bhagyashri चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी सोपे उखाणे. आकाशात शोभतो इंद्रधनुष्याचा पट्टा, रावांचे नाव घेते पुरे आता थट्टा. दही चक्का तूप, दही चक्का तूप, राव आवडतात मला खूप. नव्या घरात शोभून दिसतो डायनिंग टेबल, रावांच्या नावासमोर माझ्या नावाचे लागले लेबल. काम नाही येत होते नेहमी गडबड, काम नाही येत होते नेहमी गडबड, रावांना जमते नुसती फुकटची बडबड. दुधाचा केला चहा, चहाबरोबर खाल्ली खारी, राव आहेत लय भारी. जंक फूड खाऊन खाऊन पोटाची लागली वाट, जंक फूड खाऊन खाऊन पोटाची लागली वाट, बनव माझ्यासाठी पंचपक्वानाचे ताट. आकाशात रात्रीचे चमकतात चंद्र आणि तारे, रावांसाठी सोडून आले मी सारे. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, संसाराची सुरुवात सर्वांच्या आशीर्वादाने करेन, रावांची मी आजपासून सर्व ऐकेन. जरी हाईट असली तिची छोटी, जरी हाईट असली तिची छोटी, तरी आहे ती मानाने खूपच मोठी. काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, राव गेले ऑफिसला घरी मला नाही करमत. मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याची खूण, मंगळसूत्राच्या दोन वाट्या सौभाग्याची खूण, रावांचे नाव घेते डॅश डॅशची सून. तुम्ही सर्वांनी मिळून पसंत केली आमची जोडी, रावांमुळे आली माझ्या आयुष्याला गोडी. सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, सोन्याची अंगठी चांदीचे पैंजण, रावांचे नाव घेते ऐका गुपचूप सर्वजण. आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, आशीर्वादाची फुले वेचावीत वाकून, रावांचे नाव घेते तुमचा मान राखून. व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.